नमस्कार, आपण पाहतात KDMC live update. दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी डोंबिवली पश्चिम कुंभार खानपाडा सूर्या कॉम्प्लेक्स या इमारतीच्या सी विंगमधील पहिल्या मजल्यावरील सदनिका क्रमांक 106 त्यामधील रहिवासी आनंद कवळेकर यांच्या स्लॅबचा भाग कोसळल्याची माहिती मिळताच ह प्रभाग क्षेत्रातील अग्निशमन दल तसेच ह प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त राजेश सावंत तसेच अनधिकृत बांधकाम पथक प्रमुख अरुण पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. ह प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त राजेश सावंत यांच्याशी संपर्क साधला असता सूर्या कॉम्प्लेक्समधील रहिवाशांना स्ट्रक्चर ऑडिटची नोटीस देण्यात आली आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. अशाच प्रकारे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.